स्वागत आहे मित्र तुमचे Marathi One Man Show चॅनलमध्ये आपले सरसे स्वागत आहे. आता आपण दर्शन घेत आहोत सच्चाई माताचं. गर्दी भरपूर आहे. आपण देवीचं दर्शन तर देणार आहोत. बाहेर स्क्रीन लावलेली आहे. उद्या सकाळी आपला 8 वाजता लाईव्ह असेल, त्या लाईव्हवर नक्की या मित्र. मित्र, हे देवी आहे सच्चाई माता मंदिर आणि हे जे मंदिर दिसत तुम्हाला बघा, या मंदिरामध्ये देवी बाहेर स्क्रीन लावलेली आहे. भक्तांची गर्दी बघत असाल तुम्ही, किती गर्दी आहे बघा. आणि इतकं सुंदर सजावट असते इथे. अगदी माझ्या घराच्या शेजारी आहे. फुलांची आरस ते इतके सुंदर केलेली आहे आणि इकडे भक्तांना बाहेर स्क्रीनवर दर्शन मिळतंय. हे मंदिर आहे बघा मित्र. आणि ह्या इथे आपली रांगोळी असते. आता 8व्या माळीला आपण इथे रांगोळी काढणार. मी गेले 25 वर्ष मी ह्या सेवेस आहे. आता भरपूर लाईन आहे आणि आजचा रंग आहे भगवा. आणि उद्या सकाळी आपण 8 वाजता आरती दाखवणार आहोत. आत्ता आपण फक्त बाहेरनं दर्शन दाखवत आहोत, कारण की गर्दी एवढी आहे. तुम्ही बघत असाल, आपण आहेत आमच्या ओळखीचे आहेत ते पण. महिलांची गर्दी भरपूर असते इकडे. त्यामुळे उद्या सकाळी आपण इकडे येऊन लाईव्ह घेणार आहोत. खूप आतमध्ये खूप फुलांची सजावट आहे, पाहत असाल तुम्ही. श्री स्वामी समर्थ. राम राम स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show channel. मित्र मित्र आत्ता आपण आलेलो आहोत सच्चाई माता नवदुर्गा मंदिर आहे आणि माझ्या अगदी घराशेजारी आहे, पश्चिम पुणे, कात्रज, महाराष्ट्र. आणि इथे नवरात्रीमध्ये एकदम भरपूर गर्दी असते आणि भरपूर महिलांची गर्दी असते. आपण आता आतमध्ये दर्शन देण्याचा प्रयत्न करू, नाहीतर सकाळी 8 वाजता आपला लाईव्ह असेल तेव्हा एवढी गर्दी नसते. आज चौथी माळ आहे आणि इथं प्रसाद पण खूप छान असतो मित्र. तुम्ही पाहत असाल.
हो, हे प्रसाद भक्तांनी दर्शन घेतल्यानंतर हे प्रसादाचं वाटप होतं मित्र. आणि इतकं शिस्तबद्ध मंदिर आहे मित्र आणि इतकी स्वच्छता आहे. तुम्ही बघत असाल की इतकं फुलांची आरस किती स्वच्छ केलेली आहे. हो मित्र, भरपूर गर्दी आहे आणि उद्या सकाळी 8 वाजता आपण इथनं देवीचं डायरेक्ट दर्शन आपल्या घरा शेजारीच आहे, त्यामुळे उद्या सकाळी 8 वाजता आपण दर्शन देणार आहोत. संचिती आहेत का? संचिती देतो ना, ओळखतात ते मला. तर मित्र, आता आपण आता मंदिरात फक्त बाहेरनंच घेतो, मी प्रवेश करणार आहोत. स्वागतम सुस्वागतम Marathi One Man Show चॅनलमध्ये आपले सरसे स्वागत आहे मित्र.
सर्वभूतेषु भ्रान्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै नमस्तस्यै तस्यै। शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु। या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति शक्तिता।